आज मी ओल्या झिंग्याची भाजी बनवतो. हे तलावातल्या पकडल्या, हे पकडले हे झिंगे. आता हे ताथे आहेत मस्त. आता हे मी बनवतो मसाल्यात. हा लागणारा मसाला हे अद्रक, लसण, सांबार आणि हळद, जिरं, गरम मसाला, हा थंडा मसाला, मीठ आणि हे मिरच्या. एवढा मसाला पाहिजे. हा कांदा कापून घेतो. आणि आता हे झिंगे आहेत, बाकी चांगले आहेत. हे भली साजरी भाजी लागते याची. आता हे साफ करतो. मुंडकी आहेत हे, याले हे हे आहेत असे केस, तर हे साफ करून घेतो. आणि हे शेपटी हे जराशी हे असं साफ करून घेतो. हे असा असा करायचा हा असा झाला आता हा साफ. हे आता साफ केले मी, हे असे साफ करावं लागतात. हे आता धुवून घेतले, साफ करावं लागतात. हे चकचक धुवा लागतात. हे साफ केले, धुवून घेतले. आता मसाला भुजून घेतो. हे थंडा मसाला थंडा गरम भुजून घेतो. आता हा थंडा गरम मसाला हा झाला, आता काढून घेतो. मिरच्या भाजतो. झाले, आता काढून घेतो. आता मसाला हे मिरच्या भुजून घेतल्या, आता वाटतो. हे मसाल्याचा गोळ्या घेतला वाटून. आता हे मिरच्या मीठ संभार वाटणं झालं, आता काढून घेतो. असा बारीक वाटा लागते पाट्यावर, पाकीट टाप येते मस्त चोपडा चटक खलू खलू वाटा लागते, मग ते भाजी चोपडी चटक येते. कढई गरम झाली, तेल घेतो टाकून. आता तेल गरम झालं, कांदा घेतो टाकून.
हळद टाकतो थोडीशी. ह्याचा टमाटर टाकतो. ह्याचा मसाला टाकतो. हा तिखटाचा गोळ्या. आता हे टमाट्याचं आता हे एक जीव झाला. आता हे मस्त मसाल्याचं आणि टमाट्याचं. आता यात झिंगे टाकतो. आता हे थोडंसं पाणी टाकतो. पा कसे दिसतात मस्त काजूसारखे. काजूचीच भाजी आहे जशी. असे करावं लागतात खायला, मस्त चांगले आहेत लागतात. सांबार टाकतो जरासा. हे भाजी आता शिजली, उतरून घेतो. हे अशी बनवली मी झिंग्याची भाजी म्या. मग आता म्या बनवली अशी, तुम्ही बी बनवून पहा, खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.